हॅलो मंडळी, तुमचं स्वागत करते माझ्या ब्लॉगमध्ये. आज आमच्या सोसायटीचा हळदी कुंकू होता. सर्वजणी नटून थटून आल्या होत्या हळदी कुंकाला. सगळ्या मिळून बायकांनी असा छान हळदी कुंकू केला होता. हे बघा, या सगळ्या वस्तू आणल्या होत्या हळदी कुंकाला. सर्व तयारी वगैरे करून ठेवली होती. माझा पण हा पहिलाच हळदी कुंकू आहे सोसायटीचा. छान असं ठेवलं होतं सजून वगैरे सगळं. बायका नटून थटून आल्या होत्या सर्व. एक दिवस असतो सगळ्यांना नटून थटून येण्यासाठी. छान अशा सगळ्या नटून आल्या होत्या. एक सो एक सगळ्यांच्या साड्या होत्या. सगळ्यांनी दागिने वगैरे घातले होते. छान मेकअप वगैरे केले होते. ह्या आमच्या ताई आहेत दुकानवाल्या. कधीच एवढा मेकअप करत नाही, रोज मॅक्सीवर असतात. आज एवढं छान दिसत होत्या ना. इथे बघा, मी मला स्वतःला बघत होते का तर मी काहीच तयारी नव्हती केली, अशीच आली होते. नंतर इथं बायकांच्या हळद कुंकू वगैरे लावणं चाललेलं. सगळ्यांनी एकमेकांना मान दिला हळदी कुंकवाचा. इकडे मी गजरा लावायला विसरले होते, मग मला ताई गजरा लावत होत्या. आमच्या बाजूलाच राहतात या ताई. आणि ह्या बघा, ह्यांना लगेच गाणं सुचलं. <laughs> एक गाणं बोलत होत्या मला बघून. नंतर ह्यांचा डान्स चालला. खूप छान गाणं होतं, रस्ते में वो खडा था कब से मेरे पीछे पडा था. ते गाणं मी लावलं तर मला हे येईल, कॉपीराईट येईल, म्हणून मी तोंडाने सांगते. खूप छान नाचत होत्या. सगळ्यांना टाईम भेटला होता मस्तपैकी हळदी कुंकासाठी. ह्या तर ताई खूप छान नाचत होत्या, एकदम फ्रँकली. खूप म्हणजे घाबरत नव्हत्या कोणाला, एकदम डेंजर डान्स करत होत्या. आणि असंच राहायला पाहिजे ना. नंतर खेळ चालू झाले.
मॉडेल बाई, त्याच्यामध्ये नका टाकू. मॉडेल बाई मैं हूँ आई, कहते हैं मुझको मेकअप वाली बाई.
कहते हैं मुझको काय बाई शांताबाई. आई कहते हैं मुझको कांताबाई.
तुम्ही सगळे सहभागी नाही झालात. बिल्डिंग एवढी मोठी आहे तुमची आणि येतात फक्त पन्नासच लोक, असं नको व्हायला. पण जेवढ्या पण आहेत महिला, त्यांनी वेळात वेळ काढून एक तासासाठी का होईना हळदी कुंकूमध्ये सहभागी व्हायचं आहे. पण हा हळदी कुंकू नमामि संघं.
नमामि. मांडी घाला सुरुवात.
स्पेशल खीर बघा, फोटो नाही.
चला.
हळदी कुंकाला जमल्या सुवासिनींचा मेळ, मनोजरावांचं नाव घेते मी खरी वेळ.
पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी, सुखदेवचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
नंतर इथे संगीत खुर्चीचा खेळ चालू झाला. खूप मजा येत होती हळदी कुंकाला. मी गाणं नाही लावू शकत, मला हे येईल, कॉपीराईट येईल. नंतर थोडासा डान्स वगैरे केला. मला तर काय डान्स करता येत नव्हता, मी आपली थोडीशी कंबर हलवत होते. मला डान्सच येत नाही, मी अशी नॉर्मली नाचत होते, पण खूप मजा आली. सगळ्याजणी मिळून सगळे डान्स वगैरे करत होते. बायका कामं बिमांचं काही टेन्शन घेत नव्हते, सकाळी उठायचे का काय करायचे. फायनली सगळ्यांना टाटा बाय बाय करून आले मी. बारा वाजायला आले. हळदी कुंकू काही संपला नाही, पण पोरांच्या शाळा आहेत, सकाळी लवकर उठायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, good night.